नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण एका कवितेचा स्वाध्याय पाहणार आहोत. त्या कवितेचं नाव आहे चवदार तळ्याचे पाणी. ही कविता 13वी आहे बरं का. आणि या कवितेच्या लेखिका आहेत अनुराधा साळवेकर. तर तुम्ही तयार आहात ना माझ्याबरोबर स्वाध्याय सोडवायला? चला तर मग प्रश्न पहिला पाहूया. एका वाक्यात उत्तरे लिहा. प्रश्न पहिला, चवदार तळ्याच्या पाण्याने कोणाला नवीन शक्ती दिली? अगदी बरोबर, चवदार तळ्याच्या पाण्याने मानवाला नवीन शक्ती दिली. दुसरा प्रश्न दुसरा, चवदार तळ्याच्या पाण्यातील शक्तीमागे कोणाची स्फूर्ती आहे? पहा याचं उत्तर. चवदार तळ्याच्या पाण्यातील शक्तीमागे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या भीमकाय मूर्तीची स्फूर्ती आहे. आता पुढील प्रश्न, चवदार तळ्याच्या पाण्याने कोणाला प्रेरित केले? कोणाला प्रेरित केले बरे? अरे वा, छान उत्तर दिलं. चवदार तळ्याच्या पाण्याने गरिबांना प्रेरित केले. आता आपण थोडक्यात उत्तरे पाहणार आहोत. पहा त्यातील पहिला प्रश्न, अन्यायासाठी लढुनी असे कवयित्री का म्हणतात? उत्तर लिहायचंय हा सगळ्यांनी आपापल्या वहीत. पहा याचं उत्तर. चवदार तळ्याचे पाणी वापरण्यास कर्मठ लोकांनी दलितांवर बंदी घातली होती. हा मानवतेचा अपमान होता. या अन्यायाविरुद्ध लढण्यासाठी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दीनांना प्रेरणा दिली, म्हणून अन्यायासाठी लढुनी असे कवयित्री म्हणतात. पहा आता पुढील प्रश्न. प्रश्न दुसरा, आत्मभान कशामुळे जागे होते? याचं उत्तर आहे, माणसाला माणसाचे स्वत्व कळायला हवे. स्वतःचे स्वत्व हरवलेला माणूस जनावरांचे जीने जगतो. जेव्हा माणसाला स्वतःचे मी पण कळते तेव्हा आत्मभान जागे होते. आता आपण रिकाम्या जागी कंसातील योग्य शब्द लिहिणार आहोत.
मी तुम्हाला कंसामध्ये काय दिले हे आधी वाचून दाखवते. नाकारायचे, स्वीकारायचे, लढायचे, प्रेरित करायचे आणि जागे व्हायचे. आता मला सांगा, दीनांना काय करायचे? अगदी बरोबर, दीनांना प्रेरित करायचे. पहा दुसरा प्रश्न, मानवतेला काय करायचे बरे? अरे वा, छान उत्तर दिलं, मानवतेला स्वीकारायचे. आता तिसरा प्रश्न, अन्यायाविरुद्ध छान लढायचे. सगळ्यांनी एका सुरात उत्तर दिलं बरं का. आता चौथा प्रश्न, परंपरेला नाकारायचे. अगदी बरोबर. आणि आत्मभान, हा आत्मभान जागे करायचे. आता पुढे आपण जोड्या जुळवणार आहोत. अ गट आहे आणि ब गट आहे. तर अ गटामध्ये काय लिहिलंय? भीमकाय, मुक्यास, दीनांना, अन्यायाविरोधी आणि परंपरेला. आणि ब गटात पहा काय लिहिलंय? लढा, स्फूर्ती, नकार, वाणी आणि प्रेरणा. आता पहा, भीमकाय काय आलं? स्फूर्ती, अगदी बरोबर. मुक्यास वाणी, दीनांना प्रेरणा, अन्यायाविरोधी लढा, परंपरेला नकार. आता पुढे पहा, समानार्थी शब्द. पहा पाणी कोण सांगेल बरे? अगदी बरोबर, जल. करुणा, करुणा म्हणजे काय? करुणाला समानार्थी शब्द कोणता येईल? दया. तिसरा प्रश्न, दीन. पहा दीन म्हणजे गरीब. सगळ्यांचं वेलंटीकडे लक्ष हवंय. ही कोणती वेलांटी आहे? दुसरी वेलांटी, म्हणून दीन म्हणजे गरीब. आता पहा चौथा समानार्थी शब्द, वाणी. वाणी म्हणजे भाषा किंवा बोल. आता पुढील पाचवा समानार्थी शब्द शक्ती. शक्ती म्हणजेच जोर. छान उत्तर दिलीत हं. आता पुढे पहा, काय प्रश्न दिलाय? हा, ता प्रत्यय लावून नवीन शब्द लिहा. आता ता हा प्रत्यय लावला की नाही की नवीन शब्द तयार होणार आहे. पहा हा, पहिला आहे सुंदर. आता सुंदरला ता प्रत्यय लावला, काय झालं? सुंदरता.
पहा, दुसरा प्रश्न मधुर. हा काय झालं? मधुरता. नादमय. नादमयला पण ता प्रत्यय लावूया, नादमयता. आता ना पुढील प्रश्न. पुढील शब्दांचा उपयोग तुमच्या वाक्यात करा. पहा हा, स्फूर्ती याचा वाक्यात उपयोग पहा. थोर माणसांची चरित्रे वाचून स्फूर्ती मिळते. दीन कोणती वेलांटी आहे? दुसरी ना. पहा तर या दीनचं वाक्य तयार होतंय, दीन दुबळ्या माणसांना मदत करावी. तिसरा मानवता. मानवता हा खरा धर्म आहे. आपण सुविचार लिहितो की नाही वर्गात? हा अगदी बरोबर. आता शक्ती. शक्ती, हे देवा मला समाजसेवा करण्याची शक्ती दे. आता पुढील शब्द दीन. दीन याचा वाक्यात उपयोग केलाय. आम्ही शाळेत स्वातंत्र्य दिन साजरा केला. आता बघा हा, दुसऱ्या प्रश्नातला दिन आणि पाचव्या प्रश्नामध्ये पण दिन आहे, पण दुसऱ्या प्रश्नामध्ये वेलांटी कोणती आहे? दुसरी. आणि पाचव्या प्रश्नामध्ये पहिली वेलांटी आहे. म्हणजेच दुसरी वेलांटी असेल तर दीन म्हणजे गरीब, आणि जर पहिली वेलांटी असेल तर दिन म्हणजे दिवस. अरे वा, तुम्ही छान माझ्यासोबत स्वाध्याय सोडवला. असंच सोबत राहूया आणि अभ्यास करूया. Thank you.